Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काहीतरी सांगून आता वर्गणी गावात गोळा करत होते ते जवळजवळ ते दंडेलशाहीप्रमाणे वर्गण गोळा करत होते. राजकारणच झालं की आता काय हो, गुंड करून पैसे गोळा करून लोकांकडून घ्यायचे, दे पैसे एवढं दिलंच पाहिजे, मग त्यामुळे ते पैसे देतात ना, काय नाही काय बोलता येत नाही त्यांना. तर आज जनतेची किती पिळवणूक होता बघा तुम्ही. आज माणसाला कामं नाही ते, धंदा नाही ते, आणि डबल डबल वर्गण गोळा करते ते बिगर बिगर पावतीची आणखीन, त्यामुळे त्यांचा त्रास आहेच असं ना लोकांचा ना.
राजकारणाचा वास लागू नये अशी आमची इच्छा आहे.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विटा शहरात गेल्या 2 वर्षापासून 2 यात्रा भरत आहेत आणि याला धर्मादाय कार्यालयाने चपराक दिलेली आहे. नवीन यात्रा कमिटीला चपराक दिलेली आहे. जुनी यात्रा कमिटीचे सचिव आहेत आपल्यासोबत सिद्धेश आप्पा, काय नेमकं सांगाल?
गेले 2 वर्षे नवीन यात्रा कमिटी एक उत्पन्न म्हणजे काय वारू उत्पन्न त्या पद्धतीने तयार झाले काय, आणि ते यात्रा भरण्याच्या नादात काहीतरी लोकांचं भ्रमनिरास करतात, काहीतरी सांगून आता वर्गणी गावात गोळा करत होते ते जवळजवळ ते दंडेलशाहीप्रमाणे वर्गण गोळा करत होते. हे काय कुणी बाबा सक्तीनं म्हणून नाही, आमचे नाथबाबाचं वर्गणी आहे म्हटलं माणूस देते की वर्गणी जाऊन वर्गणी पण त्याला पावती नाही, काय नाही, अधिक नाही. त्या बाबतीत तिने आता एक तुर्तातूर्त तात्पुरती परवानगी म्हणून तिने मागितली होती, तर त्याला आपण हे करून हरकत घेऊन आपण त्याच्या कामाला कोर्टाने निकाल दिला आहे की बाबांनो यात्रा कमिटी ही मूळचीच आहे, त्या पद्धतीने यात्रा कमिटी वर्गण तुम्हाला यात्रा वर्गण करण्याचा किंवा पैसे गोळा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही असं म्हणून तिने जाहीर केलं आहे तिने यात्रा कमिटीनं, म्हणजे या न्यास कमिटीनं, धर्मादाय आयुक्तांनी.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी यात्रा भरवत आहे. नवीन जी यात्रा कमिटी स्थापन झाली आहे ती राजकारण करते का?
राजकारणच झालं की आता काय हो, गुंड करून पैसे गोळा करून लोकांकडून घ्यायचे, दे पैसे एवढं दिलंच पाहिजे, मग त्यामुळे ते पैसे देतात ना, काय नाही काय बोलता येत नाही त्यांना.
राजकारणच आहे.
तर आज जनतेची किती पिळवणूक होता बघा तुम्ही. आज माणसाला कामं नाही ते, धंदा नाही ते, आणि डबल डबल वर्गण गोळा करते ते बिगर बिगर पावतीची आणखीन. त्यामुळे त्यांना त्रास आहेच असं ना लोकांचा ना. त्यामुळे लोक देखील हे होतेत ना, बाबा वर्गण नको, एकच करा, एकच करा, मागल्या देखील देवा ठरले एकत्र करा, तरी त्यांना ते काहीतरी ते कुठलं तरी कुसपाट करते आणि काहीतरी वर्गण गोळा करते. त्यामुळे चुकीचंच आहे ना. एक यात्रा कमिटी पहिल्यापासून 1952 पासून स्थापन झाली आपली यात्रा कमिटी आहे ही, पण आजपासून कुणाची तक्रार नाही, काही नाही. सगळे गुणानुदाने सगळे नांदती, ते सगळे एकमेकाला वर्गण देतात, सर्वजण सहभागी होते, ते आपण देखील सगळ्या लोकांना सहभाग करून घेतोय त्यात. हे यांचं काहीतरी उठून कुणाचं काय काय जण कुणाचं काहीतरी बोलायचं, हे नवीन आता पिढी आहे त्यामुळे त्यांचं चाललंय असलं असलं उद्योग करायचे काहीतरी.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी काम करताय, हे नवीन जे अध्यक्ष झाले त्यांच्याबद्दल काय सांगा?
तेच की नवीनच आता तयार झालेत ना, यांना कुणी तर काहीतरी एक सांगायचं, कुणाचं ऐकायचं, बरं पूर्ण माहिती घ्यायची नाही. आम्ही सांगितलं की बाबा आव्हान नको, आमच्या अध्यक्षाने पाडव्याच्या वेळेस देखील सर्व लोकांना देखत बाबा जे काय आपला खर्च आहे किंवा काय झाले वस्तू जे आपली आहे ते सगळी सांगितली. पूर्वी कार्यालयाचं काय होतं, अमुक काय होतं, या सर्व गोष्टी सांगितल्या. आता कार्यालय आपल्या ताब्यातच नसेल तर आपण ते कुठले वर्गण त्यावेळेस सगळं स्पष्टीकरण केलेलं आहे, त्याबाबत आता मी काय बोलू शकत नाही. ते आता आणखी पुढं काय म्हणते तो पुढं पुढं बघू, पुढं बघू, काय होईल त्या पद्धतीने होईल, त्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही लढा आम्ही चालूच आहे आमचा. लोकांमध्ये काहीतरी विरुद्ध काहीतरी पसरवायचं एकमेका, ही चुकीचं आहे ना. आम्ही गेलं दहा वेळा सांगितले या हे करूया, तुम्ही काय कर्ज केला, आपण सगळे मिळून करूया, चार पैसे गोळा करूया, वाढवूया की काय पाहिजे तुम्हाला तर आयटम सांगा, करूया.
खरं तर या यात्रा कमिटीत अनेक ज्येष्ठ लोक आहेत, हे पूर्वीपासून या ठिकाणी
शाजी भोसले.
तुम्ही काय सांगाल?
मी लहानपणापासून मला कळायला लागल्यापासून कायदे आमच्या 20-25 कायदे खीर होत होती. मी ते त्याचं खिरीपाशी येत होतो. पण काय लोक आमच्या शिवाजीनगरची म्हटले काय बापू तुम्ही खीर करायला जाता या वर्गणी फिरायला काय झालं, म्हणून मी पुन्हा साहेबाच्या नाताच्या देवळात साहेबांनी मला मग आम्ही साहेब म्हणजे मी नको कोणाला म्हणतोय, मग त्या वर्षापासून मी फिरायला लागलो. तेव्हा त्याच्या अगोदरचे हे शंकर पाटील, हे आप्पा पाटलाचे वडील शंकर पाटील पिशवी घेत होते, जगू कांबळे पावती करत होते. आणि ते दुसऱ्या वर्षी अशी मी एक वर्षी फिरायला लागलो नुसता, आणि दुसऱ्या वर्षी ह्यांचे वडील वारल्यावर ना पिशवी घ्यायला कोण तयार होईना, म्हणून साहेबांनी समध्याकडे बघितलं. तेव्हा नायकं बी बरीच होती, समध्याकडे बघितलं पिशवी कोण तयार घ्यायला होईना. माझ्याकडे बघितलं आणि राजू मला म्हटले घे. मी म्हटलं मी बारका आहे, असून दे बारका तू घे.
मग तवापासनं माझ्याकडे पिशवी आहे आणि आम्ही कायली इथनं पांडा मेंबर भाडवणीकर काय आणि नगरपालिकेतली चार माणसं घेऊन आम्ही इथनं रेवणशेताला जायचो, रेवणशेताच्या कायली घ्यायचो आणि गोपतनं खाली देवनगरपासनं फुलबागपासनं खाली उतरायचो, इजी गावाला जायचो, भेंडावड्याला जायचो आणि तिथनं कायली गोळा करून आम्ही संध्याकाळी इथं पांढरा मेंबर भाडवणीकर आम्ही येत होतो. आणि पुन्हा सकाळ उठून आम्ही ट्रॅक्टर घेऊन नगरपालिकेचा गावातली जळणं गोळा करीत होतो आणि अशी खेर आम्ही तयार करीत होतो.
काय सांगाल जे ये यात्रा कमिटीबाबत राजकारण होतंय?
त्या
100% राजकारण होतं. ह्याला राजकारणाचा वास लागू नये अशी आमची इच्छा आहे.
राजकारण इच्छा आहे.
त्यांनी आमच्याबरोबर यावं, आपण एकत्र मिळून यात्रा स्थळ करूया. काय तुम्हाला आणि तुम्हाला वाटत असेल काय आयटम बाबा आम्ही करतोय तर तुम्ही करा, आम्ही तुमच्याबरोबर आहे, आम्ही करतोय आमच्याबरोबर तुम्ही या. हे गावाला वळण वेगळं लागते आणि आपल्या आता जिल्ह्यात आपल्या विट्याचा मेसेज वेगळा जातोय. शांत विटा असलेलं ह्या दोन यात्रेमुळं हा मेसेज फार वेगळा जातोय आणि याला राजकारणाचा वास आहे आणि राजकर्त्यांनी सुद्धा ह्यात खरं म्हणजे त्यांना खतपाणी घालू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि सगळ्यांनी समागमन जर केलं यात्रे तर यात्रा ह्याच्यापेक्षा मोठी होईल आणि फार चांगला विट्याचा मेसेज हा महाराष्ट्रभर जाईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की गेल्या अनेक वर्षापासून विटा शहरामध्ये जी यात्रा सुरू आहे याला राजकारणाचा वास लागू नये असं या ठिकाणी जुन्या यात्रा कमिटीनं मत व्यक्त केलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी करू असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. Cameraman Rohit Soheb, Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.